आवाज दे शेठ.
दे रे, आवाज दे रे.
मान बाजूला.
दिले का शेठ?
हा दिले 41,000ला. नाव सांगा तुम्ही.
द्या नाव सांगा.
नाही नाही, लावशील नाही.
नाही औषध नाहीये मग
हा,
बापरे.
फक्त एक तुमच्या मनपासून द्यावा ना, तुम्ही नाव सांगा फक्त.
35,000 रुपया.
दादा
नाही, 35 ला 40 लाख करते तुम्ही दादा, या फिरून.
अरे नोट नको देऊ ना, नोट घ्या ना परत रे.
नाही हो आबा, तुम्ही भरोसा ठेवा फक्त.
बरोबर.
कुणावर भरोसा आहे म्हणे नाही.
हे फक्त तुमनामुळे, हा दुसरं कोणी सांगणार नाही तुम्ही अशी किंमत.
हे बघा, एक आम्हाला सांगायचं असं आहे, हे 55,000 सांगत होते अंकुश शेठ, ते 30ला मागत होते. दोघांची एरंडोली करून आपण 41,000ला व्यवहार केलेला आहे दोघांनी.
विनोद दादाला आपण एक पहिले बी गोरा दिला आता 25,000 रुपये त्यांना एक दिले.
बरोबर
आता ते म्हणे जोडी टाकते, त्यांना मी 55 बोललो तर म्हटलं 55 खोटे, पण तिने हिशोबान मागायला पाहिजे.
हा
40 आणि 41 ला खरेदी सुद्धा नाही आपली.
बर, हा भाऊ पण नाही म्हणतो 41ला आणि ते पण नाही म्हणताय.
बरोबर.
आता एक काम करू आपण 6,000 टाकू आणि यांचा व्यवहार जोडून देऊ, कारण का आपली दलाली 5,000 6,000 आहे, म्हणून यांना दोघांचे पाय पडून घेऊ.
हो,
हा दावा नोट दावा.
झालेला व्यवहार तोडू नका, असं तोडू नका.
झालेला व्यवहार काय बोलले शेठ, झालेला व्यवहार तोडू नका.
मग
हा नंतर पस्तावा होतो, दिल्या घरी सुखी राहा.
करा
अपंग माणसं हे, त्यांना पगार चालू झालेली आहे.
चला.
चालू आहे, चालू आहे, 2000 चालू आहे.
2,000 रुपये महिना त्यांना चालू आहे.
आणि वन पोरे अजून बसला, वन पोरे, वन पोरे.
वा, असं आहे का? बरं, माझ्या शब्दाला किंमत दिलेली दोघांनी, यांनी शब्दाला किंमत द्यावा, त्यांनी द्यावा.
बरं.
हे डबल हा व्यवहार होतोय 41,000.
नाही हो.
नाही नाही
माझ्या शब्दाला, माझ्या शब्दाला.
नाही हो, आमने भाडा आहे तो.
अरे एकांमध्ये नका का म्हणून एक नाही.
हा फक्त हा व्यवहार शे, हा व्यवहार म्हणून दुसरा काही नाही.
काय खाऊ द्या
खाऊ द्या तुमनं पोट का उपाशी जे अजून तुम्ही खायल्या.
उपाशी उपाशी.
हा आटे बाजरी भाकर आहे, त्रास होणार काम
शनिवार आज,
उपास आहे का?
नाहीये.
उपास येतो.
शनिवार आज शनिवार.
हा उन्हाळा टाइम आहे, दादर बी आटे शाळून दादर चांगली राहत, गरम बाजरी भाकर खाऊ नका.
आमच्याकडे बी होईल दादा.
हा चला ठीक आहे दादा.
तुम्ही बोला ना, नेमन तर नेमन बोला ना.
बरं आधार कमी करा, 40 मग ठोका.
अरे भ्या
चला ठोका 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 ठोका.
चला चला हो अंकुश दादा, मारा, चला
मान्य आहे का दादा तुम्हाला? मान्य आहे का?
मान्य रे, मान्य रे, मान्य रे,
हे फक्त तुमच्यासाठी आहे.
मारा मारा.
मान्य ठोका. ज्या दिवशी नाही पडणार ना आपल्याकडे बांधणे ना. बरं झालं हे.
दादा एक रुपये बी नफा नाही याच्यात, फक्त 40,000 रुपयाला गोरी दिली आपण.
फक्त 40,000.
हा
फक्त 40ला दिलेली.
आपण सकाळी ऑफर काढले होती 26,000चे,
तुमचं नाव सांगा दादा घेणाऱ्यांचं.
बरोबर.
पण आज 40,000ला जोडी देऊन टाकली.
हा तुम्हाला चला ठीक आहे.
फक्त
हो
अंकुश दादा चांगलं केलंय तुम्ही, आभारी तुमचा अंकुश दादांचा पण आणि घेणाऱ्यांचा पण.
40,000 दिले. बरं.
हो, नाही भारी गिऱ्हाईक भेटले.
अजून एकदा भेट घेतो मी त्यांची. गिरेक नाही चांगले,
द्या पैसे द्या.
अभिनंदन.
राजा माणूस आहे, शेतकरी हा राजा माणूस असतो.
बरोबर.
आणि हा बरोबर.
आमना जीवर आहे, तुम्ही येत ना हो दादा.
हा
हा आम्ही बरं 2 मिनिटं एकदम बरोबर
आम्ही काही गावाने तुम्ही कसं लई
एकदम बरोबर बोलले तुम्ही.
बोलले, हा शब्द आपल्याला मान्य आहे दादा. आपणही युट्यूब मध्ये तेच सांगतो, शेतकरी राजा तर आपणही राजे.
बरोबर.
त्यांना जीवा त्यांना पिकलं तर आपल्याला खायला भेटणार आहे, नाही तर आपण काहीच करू शकत नाही.
शेतकऱ्यांच्या जीवावर आपलं चालू आहे. बरोबर आहे, खरी बात आहे. शकत नाही. बरोबर बरोबर बरोबर.
शेतकरी असा माणूस आहे, कितीही गेले आणि किती आले तरी समाधानी आहे.
समाधानी,
झाडा मोठा आहे.
हा हा असा विषय आहे.
खरी बात आहे.
म्हणून आपण त्यांचं, दादा तुमचं नाव सांगा.
द्या.
नाव सांगा दादा आपलं.
नाना फुला पाटील.
नाना फुला पाटील.
नाना फुला पाटील, राहणार
गावाचं नाव सांगा.
साखरे.
साखरे,
साखरे,
साखरे. कुठं आलंय?
धरणगाव
तालुका
तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
गाव जळगाव.
हे आपल्या युट्यूबला आलेले, त्यांना 2008 मध्ये आपण बैल दिले होते. आज 2008 आणि 2025 17 वर्ष झाले.
25, 17 वर्ष
आज आपल्या शब्दाला त्यांनी किंमत दिली आणि आपण मनापासून धन्यवाद करतो साहेबांचं.
बरं.
दादा धन्यवाद दादा. चला मोजा पैसे.
कुछ भी बोलते पण हे 5000 सावले नाही का ताप मार.
5100 म्हणताय. 5000. 2 मिनिटं, 2 मिनिटं, इकडे व्हिडिओ घ्या अगोदर. इकडे या दादा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा दादा.
रोशन परदेशी.
रोशन परदेशी. पूर्ण नाव सांगा. रोशन नंदू परदेशी.
नंदू परदेशी.
गावाचं नाव हट्टी, तालुका चांदवड,
हट्टी.
बरोबर.
जिल्हा नाशिक. हे आपल्या भागाचे आलेले.
शी. हा हा.
त्यांचा एक बैल घेतला.
हे एक बैल घेऊन 5100 रुपये घेतलेले.
5100 रुपये.
हा बुलेट राजा दिलेला आहे.
बुलेट राजा.
आवाज दे शेठ.
दे रे, आवाज दे रे.
36,000.
हो.
मी बोललो होतो अगोदरच, एक वासरू राहिलेला आहे आणि तो जाणार म्हणजे जाणार. आपण त्यांना हे वासरू खेळाचं वासरू दिलेलं आहे त्यांना.
अरे बस
दादा इकडे या, व्हिडिओ काढा, इकडे या, या इकडे, इकडे या, या इकडे या, पुढे या.
कसं आहे का अरे बस जाय जाऊ दे.
जरा वासरू जरा, वासरू जरा, बच्चा जरा, बच्चा जरा.
चला हट्टीकर, इकडे पुढे या, पुढे या.
चला,
हा जरा व्हिडिओ काढा. कोण आहे घेणार?
येडो काढा, येडो
कोण आहे
घ्या घ्या.
येडो काढा.
घेणार? कोण आहे?
रे आम्हीच आहे.
नाव सांगा.
आमचा माणूस आहे,
सांगा नाव, सांगा नाव, सांगा.
हा बोला, नाव सांगा.
मेंबर आहे. हा मेंबर आहे एकदम.
सांग रे मामा नाव.
हा युट्यूबला नीट पाठवायचं.
बर बर.
हा हा
येणार येणार, व्हिडिओ डिलीट होणार नाही.
येणार येणार.
येणार म्हणजे येणार.
येणार. हा नाव दौलत गावित,
नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा.
दौलत गावित पूर्ण.
दौलत बाबराव गावित.
हा
हट्टी
दौलत बाबूराव गावित.
बर.
राहणार कुठले आपण?
हट्टी.
हा
हट्टीचे आहेत आपण.
हे हट्टी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बाटी लई मोठं नाव आहे हो.
जिल्हा नाशिक.
5100 वर दिलेला आहे. साहेब दादांनी व्यवहार केलेला आहे साहेब.
5100.
100 रुपये परत मला द्यावा लागतील तुम्हाला.
हो चला पैसे द्या.
नाही मला द्यावं लागतील.
बरं दिल्या घरी
11,000 ला जोडी दिली फक्त.
जाऊ द्या, द्या पैसा. चला
राहणारच होते ते 11,000 मध्ये.
11,000 मध्ये जाणार होती. नाव लिहा बाबा ना, बाबा नाव सांगा.
हा हा.
नाव सांगा.
हो,
2 मिनिटं फक्त.
तर बदल्यावर व्यवहार झालेला आहे.
बदलीचा व्यवहार.
साखरी चढवेल.
साखरी शेडोलचे का?
हे बाबा नाव सांगा हो.
अरे आहेत बाबा.
फक्त नाव सांगून द्या, तिकडे चालले जा.
नाव सांगू, थांबून घ्या.
हा आणि
यायला पाहिजे.
मित्रांनो, बदलीचा व्यवहार झालेला आहे, बघू शकता आपण.
हा
काय नाव आपलं?
शेठांच्या दावणीतून.
हे बघा,
बाबा नांद्रे.
बाबा नांद्रे. बाबा नांद्रे.
पूर्ण नाव सांगा दादा.
पकडून शेडवल पकडून साक्री तालुका.
2 मिनिटं, पूर्ण नाव सांगा तुमचं.
टाकली.
दिनेश शंकर नांद्रे,
दिनेश शंकर नांद्रे.
शंकर नांद्रे,
गावाचं नाव चढवेल पाखरू,
शेडवल पकडू.
पाखरू,
तालुका साक्री, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे. बरोबर
हे इथून आपल्या युट्यूब चॅनलला बघून आलेले होते.
बरोबर.
4-4 दात वासरं दिलेले आहे त्यांना.
हो हो.
त्यांचे 3 बैल घेऊन फक्त शुभ आकडा 11,000 रुपये घेतलेले.
हो हो. 11,000 रुपये घेतले.
मान्य दादा तुम्हाला?
तीन बैल गेले, एक माळवी, एक गावरान आहे, दोन गावरान आहे आणि एक माळवी.
हा जा दिल्या घरी सुखी राहा.
हो हो चालेल.
जा दिले. तुझं नाव सांग बेटा.
मयूर पोपट नांद्रे. मयूर पोपट नांद्रे.
मयूर पोपट नांद्रे. हे तिघ माणसं आलेले, त्यांना आपला व्यवहार पटला म्हणून त्यांनी मनापासून ते म्हणे का शेठ आम्ही 10,000च्या वर देणार नाही.
बरोबर. हां हां.
सगळ्यांचं म्हणणं झालं मंडळीचं 11,000 ताप मारा म्हणून हे मनापासून 11,000 ताप मारलेली दिलेले मनापासून.
बरोबर.
जा, दिले. 11,000, 11,000. बारा बाजूला.
सांगायचे 35 हा.
हो, सांगायला 35 आहे. हा फायनल आपण 24,000 रुपये सांगून देईल दादा त्यांना.
24ला द्यायचा.
हा फक्त हा द्यायचे
हा.
24 आणि 25 नाही, द्या नोट, द्या वापस, नोट द्या वापस.
फक्त. बोलतो.
करे बस करणार रे.
अरे उभा राहू दे रे.
मेरे को चक्कर आने लग गए यार.
झेंडी टाकतो गोरा डायरेक्ट झेंडी.
35ला द्यायचंय.
35 नाही, फायनल 24,000 रुपये देऊन टाकू आपण.
24लाच असं आहे का?
हो, फक्त अनुरा करता उघडं मत करो तुम्हाला.
जब 25 कमाए आपने दिया.
24ला द्यायचंय मित्रांनो.
कब गोरी मागे जा.
24,000ला फायनल द्यायचंय मित्रांनो.
नहीं हो, उनको बोले नहीं खाली आप बोलना, ऐसी रंग दो बोलना आप.
आमच्या पैसे.